विधानसभा निवडणुकीत मुस्लिमांचा फतवा व हिंदूंचे कटोगे तो बटेंगे या सर्व धार्मिक राजकारणात आमचा सेवेचा झेंडा हरला असल्याची प्रतिक्रिया प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख व माजी आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे. गरज सरो वैद्य मरो हा अजेंडा भाजपने वापरू नये. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली नसती तर भाजपा सत्तेत आली नसती तर आज चित्र वेगळे राहिले असते. म्हणून आज ही जी किमया झाली आहे ती एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे आली आहे. मात्र भाजप असे करेल असं वाटत नाही. एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री पदाचे खरे दावेदार म्हणून योग्य आहेत असे बच्चू कडू म्हणाले.
तुमचा पराभव झाला.
धार्मिकता होती आणि मुस्लिमांचा फतवा आणि हिंदूंचा बटेंगे तो कटेंगे, या सगळ्या धार्मिक राजकारणामध्ये आमचा सेवेचा झेंडा हारलेला दिसतं. प्रचंड काम मतदारसंघात उभं केलं. 6700 कोटी म्हणजे आणि मतं भेटले 67,000. एकंदरीत सेवा हारली आणि राजकारण जिंकलं अशीच प्रतिक्रिया लोकांची आहे. धार्मिकता, लाडकी बहिणीचा थोडा प्रभाव आणि EVMमधला घोटाळा हे त्याला प्रमुख कारण असू शकतं.
बच्चू कडूचा आता समोरचा अजेंडा काय असणार, काय भूमिका समोर?
आम्ही आता समोर विचार करतो आहे, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. 2 तारखेला आमचं शेगावला अधिवेशन आहे निवडक कार्यकर्त्यांचं आणि 29ला मुंबईला जिल्हा प्रमुखांची बैठक बोलावलेली आहे. आणि आम्ही 4 प्रश्न लोकांना विचारणार आहोत. सत्ता का सत्तेच्या बाहेर, झेंडा का सेवा, यावर ज्या प्रतिक्रिया येईल आणि त्या पद्धतीनं आम्ही समोर जाऊ.
हो. एक मिनिट.